नाही म्हणजे बाहेर कुठच्याही प्रकारचा आवाज नसताना देखील आपल्या कानामध्ये शिट्टी वाजल्यासारखा किंवा घुंगरू वाजल्यासारखे किंवा अशा प्रकारचा व्हिसलिंग साऊंड जर सातत्याने येत असेल तर त्याला म्हटलं जातं टिनिटस. तर सगळ्यात आधी टिनिटस हा आजार का होतो याची आपण लक्षणं, याची आपण कारणं जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात महत्वाचं जे मुख्य कारण जे आहे यामध्ये ते म्हणजे मोठ्या आवाजात ज्यांना बोलण्याची सवय असते त्यांमध्ये ही समस्या निर्माण होते, कारण कानाच्या नसांवर दाब पडतो आणि त्यामुळे ही अशा पद्धतीची समस्या निर्माण होते. बीपी, थायरॉइड, शुगर अशा पेशंटमध्ये सुद्धा ही समस्या निर्माण होऊ शकते. एका विशिष्ट वयानंतर सुद्धा वय जसं जसं वाढत जातं तस तसं ही समस्या तुमच्यामध्ये निर्माण होऊ शकते. ज्या व्यक्तींना सतत कानामध्ये हेडफोन घालायची सवय आहे, मोठ्याने संगीत ऐकायची सवय आहे, त्यांमध्ये सुद्धा ही समस्या निर्माण होऊ शकते. कानामध्ये जर मळ साचलेला असेल, वॅक्समुळे सुद्धा या पद्धतीची समस्या तुम्हाला निर्माण होऊ शकते. डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यायचा? जर सतत एकाच कानामध्ये तुम्हाला ह्या पद्धतीचे आवाज, घुंगरू, विसलिंग सारखे आवाज येत असेल तर तुम्ही लगेचच ईएनटी स्पेशलिस्ट कडे जाणं अत्यंत गरजेचं आहे. रात्री जर तुम्हाला शांत झोप लागत नसेल, दोन किंवा तीन दिवसही ही समस्या चालूच असेल तर लगेचच तुम्ही डॉक्टरांच्या सल्ला घेणं गरजेचं आहे. आधी काही घरगुती उपाय मी तुम्हाला सांगते. मिठाचं प्रमाण कमी करा. मिठाचं प्रमाण टिनिटस मध्ये कमी केलं तर खूप जास्त फायदा होतो. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कानामध्ये तेल घालू नका. कानाला हलका हलका कोमट, अतिशय कोमट पद्धतीने शेक देण्याचा प्रयत्न करा. एक दोन पाकळ्या जर तुम्हाला उष्णतेची समस्या नसेल तर एक दोन पाकळ्या रिकाम्या पोटी लसूण खा. वेळेअभावी मी आता कमी प्रमाणात कमी वेळ कमी काउंट मध्ये तुम्हाला अभ्यास दाखवणार आहे, पण तुम्ही याचे ब्रेक घेऊन कमीत कमी सकाळ संध्याकाळ दोन दोन तीन तीन मिनिटं किंवा पाच मिनिटं दहा मिनिटं सुद्धा अभ्यास केला प्राणायामाचा, जितका जास्त अभ्यास करू तेवढा आपल्याला जास्त फायदा होतो. तर सगळ्यात आधी आपण अनुलोम विलोम प्राणायाम करणार आहोत. यामुळे खूप तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. आणि एक मुख्य आहे, ज्यांना मानेचे आजार आहेत, ज्यांना जबड्याचे आजार आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा ही समस्या निर्माण होते. तर रेग्युलर मानेचे आणि जबड्याचे एक्सरसाइज सुद्धा करा. मी ह्याच्यावर सुद्धा आणखीन एक्सरसाइज तुम्हाला दाखवणारच आहे. तर सगळ्यात आधी लेफ्ट हँडची ध्यान मुद्रा, राईट हँडची प्रणव मुद्रा. पहिले दोन बोटाशी अंगठ्याच्या खाली असे टच करायचे, अंगठा ओपन, रिंग फिंगर आणि छोटी करंगळी एकमेकांना अशी चिकटवायची.
आता मी फक्त एकच आवर्तन दाखवणार आहे. कमीत कमी पाच ते दहा मिनिटं तुम्ही अनुलोम विलोम प्राणायामाचा अभ्यास करायचा आहे. चार काउंट मध्ये श्वास आत घ्यायचा आहे लेफ्ट साइडनी, लेफ्ट बंद करायचे, राईटनी आठ काउंट मध्ये श्वास बाहेर सोडायचा आहे, परत राईटनीच चार काउंट मध्ये श्वास घ्यायचा आहे, राईट बंद करायचे आणि लेफ्टनी आठ काउंट मध्ये श्वास बाहेर सोडायचा आहे. अशा पद्धतीने हे एक आवर्तन होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाच ते दहा मिनिटं अभ्यास करायचा आहे. Close your right nostril, लेफ्टनी श्वास घ्यायचा आहे, एक दोन तीन चार, लेफ्ट बंद करायचा आहे, राईटनी श्वास सोडायचा आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, परत राईटनी श्वास घ्यायचा आहे, एक दोन तीन चार, राईट बंद करायचंय, लेफ्टनी श्वास बाहेर सोडायचा आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. हे झालं एक आवर्तन. अतिशय संत गतीने श्वास आत घ्यायचा आहे आणि अतिशय संथ गतीने श्वास बाहेर सोडायचा आहे. आता पुढचं आपण भ्रामरी प्राणायाम करणार आहोत. तर एखाद्या शांत जागी बसायचंय. हे भ्रामरी प्राणायाम तुम्ही रात्री झोप झोपायच्या आधी पडल्या पडल्या सुद्धा करू शकता. कधीही कितीही वेळा भ्रामरी प्राणायामाचा अभ्यास केला की मेंदूच्या नसा शांत होतात, कानाच्या नसा शांत होतात आणि तुम्हाला ही जी समस्या आहे त्याच्यावर नियंत्रण आणता येते. तर कसं करायचंय, श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत भवरा जसा गुणगुण करतो त्या पद्धतीने गुणगुण करायचंय. तोंड बंद ठेवून अशा पद्धतीने आवाज करायचा आहे. मी फक्त दोन आवर्तन दाखवणार आहे. तुम्ही कमीत कमी पाच पाचचे तीन किंवा चार रिपिटेशन करायचे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या भ्रामरी प्राणायामाचा अभ्यास करायचा आहे. श्वास घ्या, श्वास सोडत भवऱ्याच्या गुणगुणासारखा आवाज करायचा आहे. ही झाली आपली दोन आवर्तनं. कुठच्याही प्रकारच्या ताणतणावामुळे सुद्धा अशा पद्धतीची टिनिटसची समस्या निर्माण होऊ शकते. तर ह्या अनुलोम विलोम प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम आणि आता जे तुम्हाला मी शेवटची मुद्रा आणि प्राणायाम दाखवत आहे ते षण्मुखी मुद्रा, ह्यामुळे ह्या ताणतणावावर, चिंतेवर सुद्धा आपल्याला कंट्रोल आणण्यात यश मिळतं. तर षण्मुखी मुद्रा ही कमीत कमी तुम्हाला जेवढा वेळ ठेवता येईल तेवढ्या वेळ ठेवायचंय. तर अंगठ्याने तुमचे इयरबड्स, अंगठ्याने ह्या पद्धतीने इयरबड्स बंद करायचे. पहिली दोन बोटं आयब्रो सेंटरच्या आयब्रोच्या वरती ठेवायचे, मधलं बोट आहे ते डोळ्याच्या खालती, नंतर इथे नाकाजवळ आणि ओठाजवळ. म्हणजे आपले सारे सेन्सरी ऑर्गन्स बंद करायचे आणि फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करायचे, तोंड बंद करायचंय आणि या पद्धतीने. तर सगळ्यात आधी पोटावर झोपायचंय. ह्या पद्धतीने आपण एल्बो टच भुजंगासन करणार आहोत. फुल भुजंगासन नाही करणार आहोत, त्यामुळे मानेच्या नसांना त्रास होऊ शकतो. तर अशा पद्धतीचं फक्त असं elbow touch bhujangasana and hold. अतिशय सोपं आहे आणि खूप जास्त रिलॅक्स. यामध्ये तुम्ही कितीही वेळ थांबू शकता. पुढचं आसन आपण करणार आहोत ते अधोमुख श्वास श्वानासन. यामुळे मेंदूकडे रक्तपुरवठा चांगला होईल, कानाच्या नसांकडे पण चांगल्या पद्धतीने रक्तपुरवठा होईल. आणि आता पुढचं जे आसन आहे ते दोन्ही पा हे असे मांडे असे स्प्रेड करायचे. सावकाश हात असे पुढच्या दिशेला स्लाइड करत आपलं जे फोरहेड आहे ते अशा पद्धतीने मॅटला टच करायचे आणि रिलॅक्स पोज मध्ये बालासन अँड रिलॅक्स. शरीरावर मनावर जो ताण आलेला आहे ते या पोजेसनी लगेचच निघून जाईल आणि मन आणि शरीर एकदम शांत होईल. आता आजच्या आपल्या अभ्यासामधला सगळ्यात शेवटचे जे आसन आहे ते विपरीत करणी मुद्रा करणार आहोत. Ninety degree legs wall up करायचे, त्यामुळे पूर्ण शरीराला आराम मिळणार आहे. मानेचे, खांद्यांचे, संपूर्ण शरीराचे मसल्स रिलॅक्स होणार आहे. मेंदू आणि कानाच्या नसांना अतिशय छान पद्धतीने आराम मिळाल्यावर तिथला रक्तपुरवठा सुधारेल, शरीरावर मनावर जो ताण आलेला आहे तो निघून जाईल. पायामध्ये थोडंसं अंतर ठेवायचंय, दोन्ही हात एक तर पोटावर ठेवायचे किंवा असे साईडला स्प्रेड करायचे, म्हणजे पूर्ण upper body lower body relax राहील. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला भ्रामरी प्राणायामाचा अभ्यास करायचा आहे, त्यामुळे मन आणि शरीर लगेच रिलॅक्स होऊन जाईल. एक मोठा श्वास घ्या, मोठा श्वास सोडा आणि स्टार्ट भ्रामरी प्राणायाम.
तर मित्रांनो, इथेच आजचा आपला अभ्यास समाप्त झालेला आहे. याची तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस करा, नक्कीच तुमच्या समस्येवर तुम्हाला नियंत्रण आणण्यात यश मिळेल. अशाच पद्धतीचे नवनवीन इफेक्टिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला रेग्युलर वॉच करा, लाईक करा, शेअर करा.